नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आमच्याकडे आणलेला आहे ओला जवला, म्हणजेच मालवणमध्ये मिळत नाही, पण हा गोव्यावरून कोणीतरी आणलेला आम्हाला दिलेला आहे मिस्टरांना. तर हे असं धुवून स्वच्छ करून मी ठेवलेली आहे मीठ लावून आणि कोकम. आणि हे मी थोडीशी हे पकोड्याची तयारी केलेली आहे. जसं बेस भज्यांना करतो तसंच पेस्ट टाकली आहे आणि त्याच्यात हा ओला जवला असा गाळून टाकलेला आहे आणि पूर्ण तो वरचेवर असा जरा <clears throat> खूप न दाबता असा एकजीव करून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये आता नंतर थोडं कोरडेपणासाठी टाकले आहे तांदळाचं पीठ, हळद, थोडंसं मीठ. आणि आता मी नेहमीप्रमाणे पकोडे करायला घेत आहे किंवा भजी. थोडी अशी मोठीच घ्यायची, थोडीशी चव लागणं पण गरजेचं असतं आणि वेगळी टेस्ट एक. तर ही जरा मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर तळायची आणि <clears throat> व्यवस्थित खरपूस अशी भाजायची, कारण आतमध्ये जे असतं ते व्यवस्थित शिजणं गरजेचं असतं. तर आतमधूनसुद्धा फ्राय व्यवस्थित झालेली आहे. ही first time केलेली मी ओल्या जवल्याची भजी खूप छान लागतात. मी पण पहिल्यांदाच खाल्ली, पण एवढी खूप छान लागतात. तर ओला जवला कधी आणला तर तुम्ही थोडीशी भजी अशा प्रकारे करून बघा, खूप म्हणजे खूप टेस्टी लागतात. ही भजी करताना कांदा आणि कोथिंबीर वगैरे घातली जाते, पण आम्हाला सेपरेट जवल्याची चव घ्यायची होती म्हणून आम्ही अशीच केली. Thanks for watching.